घरी काही भांडण झालं काय?
अरे बाबा लय भांडणं झाली.
कस काय?
कस काय म्हणजे?
हा,
अरे माझ्या बायकोचे मय भांडणं झाले आणि बायको मग कुठेतरी चालले गेली.
कुठंतरी निघून गेली, पण तुझं काही कारण असेल ना?
कारण असेल म्हणजे?
इतकं मारत असतात का?
अरे मारायचं काय, तिनं गुन्हाच तसं केलं ना.
काय गुन्हा केला तिनं?
काय गुन्हा केला म्हणजे?
हा,
मा काय केलं, परवाच्या दिवशी घरात एक खंबा आणला.
घरात खंबा आणला?
अरे तो खंबा नाही, दारूचा खंबा घरात आणला.
हा, दारूचा खंबा घरात आणला.
हा,
मला वाटलं एवढा मोठा लाईटचा खंबा कस काय घरात आणला?
माझ्या बायकोनं तिच्या डोळ्यांना तो खंबा पाहिला आणि घेतला आणि टचकन फोडून टाकला.
हा,
मग माझ्या तळपायाची आग मस्तकात गेली.
मला सांगा माऊल्यांनो, त्या माऊलीनं ते दारूचा खंबा, दारूची बाटली भिताडावर आदळून फोडून टाकली. तिनं चांगलं केलं का वाईट केलं? एकदा तिच्यासाठी जोरदार टाळी वाजवा.
अरे काय टाळ्या वाजवा, वाईट केलं वाईट.
क्या बात आहे. अरे काय वाईट केलं? दारूमुळं सगळा सत्यानाश व्हायला लागला ना.
अरे पण मग 530 रुपये गेले ना.
आहे का? याला 530 रुपयाचं पडलं. दारूमुळं संसार उद्ध्वस्त होत आहे, त्याचं काही नाही. अरे mauli इथं आदर्शत्वाचं काम करताय, व्यसनमुक्ती केंद्र चालवताय आणि त्यांच्या समोर तो असं बोलतोय. अरे दारू किती वाईट आहे रे बाबा.
अरे कोण म्हणतं दारू वाईट आहे? दारू अजिबात वाईट नाही.
गाडी रिटर्न येईल म्हटलं,
सॉरी mauli.
गाडी रिटर्न येईल. दारू वाईट नाही. अरे दारू वाईट आहे याची मी तुला हजारो उदाहरणं देईल.
मा दारू वाईट आहे तू त्याचे हजार नाही, दारू चांगली आहे याचे मी तुला 3च उदाहरण देईन.
हा पाय, दारू चांगली याची तीनच उदाहरणं.
हा, ते उदाहरण मी तुला एकदम असे पटन, तू बी माझ्यासोबत बसशील.
हा, म्हणजे एकदम पटतील. काही लाज वाटते का याला? अरे आपण इथं व्यसनमुक्तीचे कार्यक्रम करतोय. आपल्या आधीच माऊलींचं kirtan झालं. अरे त्यांनी कितीतरी जीवांना जीवनदान दिलेलं आहे. अरे कितीतरी लोक त्यांनी व्यसनमुक्त केली. अरे कितीतरी उद्ध्वस्त होणारे संसार त्यांनी वाचवलेले आहेत. म्हणून एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवा. आपण व्यसनमुक्तीचा कार्यक्रम करतोय आणि तू दारू चांगली याचे तीन उदाहरणं देतोय. काही लाज वाटते की तुला?
हो, लाज वाटायचं काय आहे तर आहे.
बरं तुझे तीन उदाहरणं आम्हाला पटले ना तर उद्यापासून रामभाऊ आणि मी दोघेही सुरू होऊन जातो.
हा, ठीक आहे बसतो.
तयार आहे ना? रामभाऊ तयार आहे का? ते पण तयार नाही. त्यांना माहिती आहे उदाहरणं पटण्यासारखे नाहीच आहे.
उदाहरण
उदाहरणं पटवून दाखवा आता.
पटवतो ना मी.
हा, दारू चांगली याचं पहिलं उदाहरण.
उदाहरण क्रमांक 1,
उदाहरण क्रमांक 1,
दारू पिणाऱ्या माणसाला कुत्रा अजिबात चावत नाही. भा भा,
दारू पिणाऱ्या माणसाला कुत्रं चावत नाही.
अजिबात नाही.
हे उदाहरण जरा पटवून सांगा.
पटवतो ना मी, पटवतो.
हा पटवा.
जसं तुमचं शिक्षणाचं शिक्षण केंद्र आहे, विद्या मंदिर आहे, तसं आमचं बेवड्यांचं मध्य मंदिर आहे.
विद्या मंदिर आहे. हो, कुठल्या कुठं डोकं चालतंय यांचं. अरे विद्या मंदिर कुठं, मध्य मंदिर कुठं
जनरल नॉलेज पाय.
आहे का जनरल? बरं मग
तसं तुमचं शिक्षणाचं विद्या मंदिर, तसं आमचं बेवड्यांचं मध्य मंदिर.
हा मध्य मंदिर. हा,
जेव्हा आम्ही आमच्या मध्य मंदिरात पहिला पाऊल ठेवतो, प्रवेश केला, अर्धी पावशेर मारली, थोडीफार खिशात घेतली, रस्त्यानं चालताना कधी इकडून कधी इकडून, पुढे जर का एखादं कुत्रं बसेल असलं,
प्रवेश केला. हा, बर घेतली. हा, हा, आलं लक्षात माझ्या. एकदा काय यांनी मंदिरात प्रवेश केला, जी प्यायची ती पिली, जी सोबत घ्यायची ती घेतली, रस्त्याला लागली, एकदा इकडून एकदा तिकडून, रोड अख्खा यांच्याच बापाचा. एखादं कुत्रं जर रस्त्यामध्ये बसलेलं असलं, त्या कुत्र्याची आणि यांची नजरा नजर होते.
हा,
ते कुत्रा आधी विचार करतं की हे बेनं जर आपल्या अंगावर पडलं तर आपला चंदा मेंदा व्हायचा. ते कुत्रा आधीच दुम टोकून पळून जात आहे. कशाला कुत्रा चावल दारू पिणाऱ्या माणसाला?
अरे
हे उदाहरण आम्हाला पटलं नाही.
मी त्या कुत्र्याजवळ जातो आणि त्याला विचारतो आपण दोघं एकमेकाचे कोण, तर ते बोलतो मला आपण दोघं भाऊ भाऊ.
हा हा हा, भाऊ भाऊ, ह्याला अक्कल नाही, त्या कुत्र्याला अक्कल नाही. ते उदाहरण आपल्याला पटलं नाही.
नाही पटलं?
उदाहरण क्रमांक 2.
उदाहरण क्रमांक 2.
2, दारू चांगली याचं दुसरं उदाहरण.
हा, दारू पिणाऱ्या माणसाच्या घरात चोरी होत नाही,
हा, दारू पिणाऱ्या माणसाच्या घरात चोरी होत नाही.
अजिबात नाही.
आता थोडं थोडी भीती वाटायला लागली मला. तुम्हाला वाटतंय का आपल्या घरात चोरी व्हायला पाहिजे? अरे कुणालाच वाटत नाही. नांदेडमध्ये परवाच्या दिवशी ATM फोडलं, जेसीबीचं फावडं गेलं, मशीनच घेऊन आलं बाहेर. CCTV कॅमेऱ्यात तोंडच दिसायचा पत्ता नाही, अजून चोर धरले नाही. कोणाला वाटतं आपल्या घरात चोरी व्हायला पाहिजे? मला सुद्धा वाटत नाही. पण हे उदाहरण एकदा पटवून सांगा.
पटवून सांगतो ना मी, दारू पिणाऱ्या माणसाच्या घरात चोरी होत नाही.
हा, कशी होत नाही?
आधी ॲल्युमिनियमचे भांडी होते, इकून टाकले.
हो बर,
पितळाचे भांडे गहाण ठेवले, घरात काय उरलं खापर, चोर कशाला येतील रे?
हा, इकता इकता अख्खा संसार विकून खाल्ला यांना, पण दारूची हौस मात्र भागवली. अरे बायकोचे दागिने सुद्धा मोडले, लेकरांची स्वप्न बाजूला ठेवली, घरातली भांडी कुंडी विकून टाकली, परंतु स्वतःच दारूचं हौस मात्र भागवली. अरे त्या लेकरांना स्वप्न नाही पडत का? दारू पिणाऱ्या माणसाच्या लेकराला स्वप्न नाही पडत की माझ्या सुद्धा अंगामध्ये चांगले कपडे असावे? त्या दीदीला सुद्धा वाटतं की माझ्या सुद्धा अंगामध्ये चांगला परीचा ड्रेस असावा. अरे मोडकी तुडकी का होईना पण सायकल असावे, बिना शिटाची जरी असली तरी उभे न पळवील परंतु सायकल चालवील. त्यांना स्वप्न नाही पडत का? त्यांना स्वप्न पडतात, पण ते स्वप्न सकाळपर्यंत विसरून जातात, कारण त्यांना माहिती आहे अरे आपली आई दिवसभर लोकांच्या रोजंदारीनं काम करते आणि घरामध्ये पैसा आणते, तो आणलेला पैसा आपला बाप तिला हाणून मारून हिसकावून घेतोय आणि त्याची सुद्धा दारू पिऊन येतोय. आपले स्वप्न कधी पूर्ण होणार आहे? म्हणून ती लेकरं स्वप्न सुद्धा बघत नाही. मग ती दारू जर संसाराचं वाटोळ करत असेल तर काय कामाची mauli ती दारू? अरे दारूमुळे उद्ध्वस्त झालं ना तुझं कुटुंब, तरी दारू चांगलीच आहे का? हे उदाहरण आम्हाला पटलंच नाही.
नाही, पटलं नाही ना?
आणि तिसरं उदाहरण तर तू देऊच नको.
अरे देतो ना, हे तुम्हाला उदाहरण पटन म्हणजे पटन, बॉन्डवर लिहून देतो मी, पटकन सांग.
अरे देऊच नको, 100% पटल. पटकन सांग,
म्हणजे अरे दारू पिणारा माणूस म्हातारा होत नाही,
दारू पिणारा माणूस म्हातारा होत नाही?
अजिबात नाही. धोतरा लोक जातच नाही.
इथं बसलेल्या कोणाकोणाला तरुण राहायचंय मला सांगा.
उद्यापासूनच सुरू करून टाकू. दारू पिणारा माणूस म्हातारा कसा होत नाही ते एकदा पटवून सांग.
जेव्हा मी 20 ते 25 वर्षाचं होतो तेव्हा पावशेर घ्यायचो, आणि जेव्हा 25 ते 30 पर्यंत अर्धी क्वार्टर, आणि 30 ते 40 पर्यंत एक क्वार्टर, आणि 40 ते 50 पर्यंत फुस.
हा बर, हा बर, आहे का? कशाला म्हातारा होईल ते?
कशाला म्हातारा होईल?
ज्यावेळी कॉलेजचं वय असतंय त्या कॉलेजच्या वयामध्ये बिअर पासून सुरुवात होते, त्याच्यानंतर पावशेरीपासून सुरुवात होते, त्याच्यानंतर अर्धी पावशेरी, लग्न झालेलं असतंय, एक दोन लेकरांना जन्म देऊन झालेला असतोय. अरे 40-50च्या वयामध्ये अख्खा खांबा आणायला लागतोय, 50च्या आतच चालले जाते, कशाला म्हातारं होईल ते? हे उदाहरण आम्हाला पटलंच नाही. आणि तू किती उदाहरणं दिले तरी आम्हाला पटण्यासारखे नाहीये. अरे तुझी बायको घर सोडून चालले गेली ना दारू पायी,
हा जाऊ दे ना, मग आपण दुसरी आणू.
आणि खायचं काय? आजचा दखला तुझ्या या पंक्तीमध्ये, उद्याचं काय?
हा भंडारे पाहत पाहत जाऊन जिथे भेटलं तिथे बसू.
जिथं भेटला तिथं भंडारे खाता हे. पण ती mauli कुठं गेली, काय गेली? आम्ही mauli रामदादा आम्ही ज्या गावात नाही त्या गावात जातोय, याच्या बायकोचा शोध घेतोय. काय नाव आहे रे तुझ्या बायकोचं?
अंजली.
अंजली. अंजली ताई दिसली का? माऊल्यानं तुमच्या गावात आली का होती? कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही लय गावं शोधली, तिथं दिसलीच नाही. तुमच्या गावात दिसली का तुम्हाला? स्नेहलताई आमच्या अंजलीताई दिसली का हो? सीताताई, सीताताई कुठे? आमची अंजलीबाई दिसली का तुम्हाला? अंजलीताई दिसली का आमची? हे कोण आहे?
हीच ती, हीच आहे.
हीच आहे?
हा
अरे हवरे, अरे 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 बघ रे, काय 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 कोण होतीस तू, काय झालीस तू?
गोरी पडली ती, गोरी पडली.
गोरी पडली. अरे दारूमुळं वाटोळं झालं. अरे येडी झाली ती येडी. अरे बघ काय हाल केले तुझे त्या त्या बायकोचे. येणारच ना, हाण याला चांगला हाण,
अरे मला मारण ती.
हाण अजून.
चुप.
दारूमुळं हे हाल झाले. अरे ती दारू जर तुझ्या घरामध्ये नसती तर तुझा संसार सुखाचा असता.
जेव्हापासून तिने मला सोडलं तेव्हापासून गोरी पडली ती.
हा काही लाज वाटते का याला? पण हे वेळ माग सरक, माग सरक, हे वेळ काही कामाचा नाहीये. तिथं बस, बस तिथं खाली. हे हा कोण नंबर मागतो? खरे नंबर मागतो काय तिचा? हा ती बी काय करतील म्हणा, पोरायला बायकाच भेटत नाहीये.
वेळच तशी आलेली आहे. पण हे वेड काय कामाचं नाहीये. अरे वेड ते लागावं ज्यातून समाजामध्ये काहीतरी आदर्श उभा राहील. आणि तेच वेड आदरणीय रामदादांना आणि त्यांच्या परिवाराला लागलेलं आहे की समाजामध्ये हर्बल शेती, हर्बल प्रोडक्ट निर्माण झाले पाहिजे आणि त्यापासून आपलं आरोग्य निरोगी राहिलं पाहिजे. म्हणून एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी वाजवा. हा सुंदर असा त्रिवेणी संगम आज या ठिकाणी त्यांनी घडवून आणलेला आहे. वेड हे लागावं. अरे वेड ते लागलं होतं, छत्रपती शिवरायांना लागलं होतं आणि स्वराज्याची निर्मिती झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लागलं होतं आणि राज्यघटनेची निर्मिती झाली. अरे महात्मा फुल्यांना लागलं होतं आणि पुण्याच्या भिड्यांच्या वाड्यामध्ये पहिली मुलींची शाळा उभी राहिली. म्हणून ते वेड लागावं. कोणा कशी कळावी वेडात काय गोडी. म्हणूनच नाथ महाराजांनी सांगितलंय, घाबरू नका, घाबरू नका. नाथ महाराज सांगताय, हा नंबर मागताय का हो?
घाबरू नका, घाबरू.
व्हॉट्सअप नंबर देऊन जा तुमचा तिला. नाथ महाराज सांगतात की वेडी वेडीच म्हणता मला, अहो वेडी वेडीच म्हणता मला,
आहो वेडी वेडीच म्हणता मला, आहो वेडी वेडीच म्हणता हिला,
अरे वेडीच म्हणता इला, अहो वेडीच म्हणता इला,
ए वेडीच म्हणता हिला, वेडीच म्हणता हिला,
वेडीच म्हणता इला, अहो वेडीच म्हणता इला,
अहो वेडीच म्हणता हिला,
अहो वेडी वेडीच म्हणता इला,
वेडी वेडीच म्हणता येईल, वेडी वेडीच म्हणता येईल, वेडीच म्हणता येईल.
आहा हो सुटली प्रपंचाची आस, देह भान उरलं नस, लागलं स्वस्वरूपाचं पिस, आणि फाटका पदर मोकळे केस. अशीच एक mauli होती जिला स्वस्वरूपाचं पिस लागलेलं होतं. अरे लग्न झालं आणि लग्न झाल्याच्या नंतर त्या माऊलीला नव्हतं माहित आपला नवरा कसा आहे, आपली सासू कशी, आपला सासरा कसा आहे. लग्न झाल्याच्या नंतर नवऱ्याच्या दारातलं माप ओलांडलं, अरे नवरा दारुडा निघाला. रोज त्या माऊलीला दारू पिऊन इतका मारायचा, इतका मारायचा, परंतु त्या माऊलीनं कधीच सासरचं गारणं माहेरी केलं नाही. अरे कधीच माहेरी रुसून गेली नाही. इथं बाई साहेब येड्यावानी नको करत जाऊ ना तू अशी
येडीच आहे ती.
येडीचे बैस तिथं खाली.
आज कोणता डे?
आज रोज डे रे, झेंडू डे नाही.
असं आहे का? तिला बी कळतो रोज डे.
ठीक आहे.
झेंडू
झाला का तुमचा रोज डे? ए हो इकडे बस तिथं खाली. वा रे वा, पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करतोय आपण, रोज डे साजरा करतोय. अरे आज ज्या मातेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अशी साथ दिली, अशी साथ दिली की जगात कोणच दिली नसेल, म्हणून त्या रमाई मातेची जयंती. एकदा जोरदार टाळी वाजवा त्यांच्यासाठी. हा रोज डे काय साजरा करायचा? आपले सण उत्सव साजरे करा. हे पाश्चात्य संस्कृतीचे सण उत्सव काही कामाचे नाहीये. आणि म्हणून आपला विषय चालू होता की ते mauli, तो नवरा इतका दारू पिऊन यायचा आणि त्या माऊलीला मारायचा, तिनं सासरचा ओघळ सुद्धा माहेरी जाऊ दिला नाही. कालांतरानं त्या माऊलीला दिवस गेले आणि दिवस गेल्याच्या नंतर घरातून सूर निघायला लागला. कोणता सूर असेल तो? तुला मुलगाच झाला पाहिजे, तुला मुलगाच झाला पाहिजे. सासूचा त्रास वेगळा व्हायला लागला, सासऱ्याचा त्रास वेगळा आणि नवऱ्याचा त्रास तर विचारूच नका. परंतु त्या माऊलीनं सहन केलं. अरे व्हायचं नव्हतं तेच झालं. मला सांगा, मुलगा होणं किंवा मुलगी होणं कुणाच्या हातात आहे? हे नवऱ्याच्या हातात आहे का बायकोच्या हातात आहे? पुरुषाच्या हातात आहे का स्त्रीच्या हातात आहे? विज्ञानाचा जर अभ्यास केला, माझ्याकडे लक्ष असू द्या, हा प्रबोधनात्मक कार्यक्रम आहे. विज्ञानाचा जर अभ्यास केला तर पुरुषांच्या शरीरामध्ये X plus Y गुणसूत्र आहेत आणि स्त्रीच्या शरीरामध्ये X plus X गुणसूत्र आहे. ज्यावेळी लग्न झाल्याच्या नंतर पुरुषाचं X आणि स्त्रीचं X गुणसूत्र एकत्र येतं त्यावेळी मुलगी जन्माला येते, आणि ज्यावेळी पुरुषाचं Y आणि स्त्रीचं X गुणसूत्र एकत्र येतं त्यावेळी मुलगा जन्माला येतो. मग माझ्या मावल्यांनो, अरे Y नावाचा गुणसूत्र जर तुमच्या शरीरामध्ये नाहीये तर मुलगा होणं किंवा मुलगी होणं तुमच्या हातामध्ये कसं काय? ती mauli बोलू शकत होती पण बोलली नाही, कारण एक शब्द जरी तोंडाच्या बाहेर काढला तरी तिला मार खावा लागायचा. त्या माऊलीनं मुकाट्यानं सहन केलं. व्हायचं नव्हतं तेच झालं. प्रसूतीच्या वेदना सुरू झाल्या आणि मुलगी जन्माला आली. अरे मुलगी जन्माला आल्याच्या नंतर त्या माऊलीला तिचा नाळ स्वतःच्या हातानं तोडावा लागला. अरे 1.25 महिना तिनं कसा बसा त्रास सहन केला. अरे ते छोटंसं लेकरू घेतलं आणि घराच्या बाहेर निघाली. कुठं गेली असेल ती? त्या लेकराला घेऊन कुठं गेली असेल? माहेरी. आजकाल थोडा जरी त्रास झाला, स्वतःचा हट्ट जर पूर्ण करून घ्यायचा असेल, सासू सासऱ्यांतून वेगळं निघायचं असेल, नवऱ्याला शहरामध्ये घेऊन जायचं असेल, तर हेच आपल्याला उद्योग सुचतात की थोडं माहेरी रुसून बसायचं आणि मग हट्ट पूर्ण करून घ्यायचा. ती mauli माहेरी नाही गेली. अरे त्या 1.5 महिन्याच्या लेकराला घेऊन रेल्वे स्टेशनवर आली. रेल्वेच्या पटरीवर चालू लागली की या ट्रेन खाली जीव देईल, त्या ट्रेन खाली जीव देईल, परंतु रेल्वे स्टेशनवर गर्दी असल्यामुळं त्या माऊलीला जीव सुद्धा देता येईना. रात्र होण्याची वाट पाहिली. रात्री 12 वाजेची शेवटची ट्रेन येणार होती.
कुणीतरी टाकून दिलेला अर्धा वडापावचा तुकडा, कुणीतरी फेकून दिलेली अर्धी पाण्याची बॉटल आणि ते छोटस लेकरू. रात्री 12 वाजता mauli त्या ट्रेनच्या पटरी पटरीनं चालू लागली आणि एक आवाज आला, अरे कुणीतरी आहे का रे? अरे कुणीतरी मला खायला द्या, अरे या पोटामध्ये अन्नाचा कण नाहीये. ती mauli त्या भुकेल्याजवळ गेली, आपल्या हातातला अर्धा वडापावचा तुकडा, अर्धी पाण्याची बॉटल त्याच्या हातात दिली. तिने विचार केला तसंही आपल्याला मरायचंच आहे, मग थोडंसं पुण्य जर पदरात घेऊन मेलं तर काय वाईट आहे. पुन्हा ती mauli पटरी पटरीनं चालू लागली आणि पुन्हा आवाज आला. एकीकडून रेल्वेचा आवाज कानावर येतोय आणि दुसरीकडून एक आवाज आला. तो आवाज कुण्या मोठ्या माणसाचा नव्हता, अरे छोट्याशा लेकराचा होता, चिमुरड्या लेकराचा, की जीवाच्या आकांतानं रडत होतं ते लेकरू. आणि शोध घेऊ लागलं त्या आईचं काळीज, आईचं काळीज ते आईचं काळीज असतंय. शोध घेऊ लागलं, कुठं रडतंय कुठं रडतंय. गेली त्या लेकराजवळ. अरे रेल्वे स्टेशनच्या बाजूला, अरे मुलगा पाहिजे मुलगा पाहिजे म्हणून मुलगी जन्माला आली म्हणून टाकून दिलेलं, अरे कुणाच्या तरी वासनेतून जन्माला आलेलं ते लेकरू तिथं बाजूला पडलेलं होतं. त्या रडक्या लेकराला त्या माऊलीनं मांडीवर घेतलं, छातीशी लावलं. अरे छातीशी लावल्याबरोबर त्या लेकराचं रडणंच थांबलं. सकाळपर्यंत ती mauli मरण विसरून गेली. दुसऱ्या दिवशी आणखी 2 लेकरं, आणखी 3, 4, 5, 50, 500, हजारो हजारो अनाथ मुलांची ती माता झाली ती mauli. कर्म धर्म संयोगाने दिवस पालटले, नवऱ्याचे वाईट दिवस आले. आता नवऱ्याला तिच्या आधाराची गरज होती, म्हणून नवरा तिच्या आश्रमाच्या दरवाजात आला, लोटांगण घातलं, मला माफ कर, माझ्याकडून फार मोठी चुकी झाली, मी तुला खूप त्रास दिला, आता मला तुझा आधार हवा आहे, मला तुझ्या पदरात घे. त्या माऊलीनं तिचा मोठे मनाचा मोठेपणा दाखवला, त्याला उठवलं, मी देते तुला आधार, मी देते तुला आसरा, परंतु माझा नवरा म्हणून नको येऊ, माझं बाळ म्हणून ये, तरच मी तुला सांभाळते. अरे त्या माऊलीनं नवरा बाळ म्हणून सांभाळला. काय नाव होतं तिचं? काय नाव होतं? नाही ना, उत्तराच्या खूप जवळ आलात तुम्ही, परंतु जे अपेक्षित आहे ते उत्तर मला हवं आहे. नुसती सिंधुताई नाही, ती तर आहेच. क्या बात आहे, पद्मश्री सिंधुताई सपकाळ. एकदा जोरदार टाळी वाजवा त्या माऊलीच्या नावानं. अरे भारत सरकारनं त्या माऊलीचा गौरव केला, मग ते वेड लागावं, हे वेड काय कामाचं आहे? म्हणून नाथ महाराजांनी सांगितलंय की आता कैसे घरदार नाही मी पणाचा भार, रूप भरले चराचर आणि विठ्ठलनाथ गुरुपदी स्थिर, अशी वेडी वेडीच म्हणता मला, अहो वेडी वेडीच म्हणता मला,
अहो वेडी वेडीच म्हणता येईल,
अहो वेडी.
वेडीच म्हणता येईल.
आणि वेडीच मला, अहो वेडीच म्हणता मला,
ए वेडीच म्हणता
अहो वेडी ग म्हणता
वेडीच म्हणता मला, अहो वेडीच म्हणता मला,
ए वेडीच म्हणता
अहो वेडी ग म्हणता
अहो वेडी वेडीच म्हणता मला, अहो वेडी वेडीच म्हणता.
अहो वेडी वेडी ग म्हणता अहो वेडी वेडी ग म्हणता.